आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भातला आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने त्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. लोकमत न्यूज नेटवर्कची ही मुंबईवरून बातमी आहे. मुंबई विभागीय शिक्षण उपसंचालकाच्या कार्यालयाकडून 522 अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्यात येत आहे. मात्र या शिक्षकांचे मुंबईबाहेर समायोजन करणे व्यवहार्य नाही. शिक्षकांचे समायोजन ज्या संच मान्यतेच्या आधारे आहे ती 15 मार्च 2024 ही संच मान्यता रद्द करा आदी मागण्या शिक्षक भारती संघटनेचे अध्यक्ष श्री अशोक बेलसरे सर यांनी शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांच्याकडे पत्राद्वारे केलेल्या आहेत. मुंबई विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाने 522 अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यासाठी त्यांचे समुपदेशन केले आहे. परंतु 90% शिक्षकांनी मुंबईच्या बाहेर समायोजन करण्यास नकार कळविला आहे, असे शिक्षक भारतीने भुसे यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. त्यामुळे अतिरिक्त शिक्षकांच्या या समायोजनाबाबत कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शिक्षण मंत्र्यांनी तातडीने दखल घेण्याची गरज आहे. भविष्यात येणाऱ्या संच मान्यतेत शेकडो शिक्षक अतिरिक्त ठरण्याची भीतीही निर्माण झाली असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. मुंबईतील अल्पसंख्याक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील रिक्त पदांवर शैक्षणिक पात्रतेचा विचार करून त्यानंतरच विषयनिहाय समायोजन करावे. मुंबई महापालिकेच्या शाळांमधील प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील रिक्त जागांवर शिक्षकांचे समायोजन करण्याचा विचार करावा व पुढील 6 महिन्यात निवृत्तीमुळे शिक्षकांचे जे पद रिक्त होणार आहे त्या पदांची माहिती जाहीर करून तेथे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करावे. बालकांना शिक्षणाचा हक्क मिळण्यासाठी प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक देणे अनिवार्य आहे, असेही संघटनेने निवेदनात म्हटले आहे. प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक आणि विशेष शिक्षक, संगीत शिक्षक मंजूर करा. मराठी व प्रादेशिक भाषेत शिक्षण देणाऱ्या शाळा आणि तेथील अतिरिक्त शिक्षकांना संरक्षण द्यावे. तसेच कला, क्रीडा, संगीत या विषयासाठी विशेष शिक्षक मंजूर करावेत, अशा मागण्याही शिक्षक भारतीने केलेल्या आहेत. समायोजनाच्या प्रश्नावर आज आंदोलन.
मुंबईमधील एकूण 522 अतिरिक्त शिक्षकांपैकी 300पेक्षा अधिक शिक्षकांनी मुंबई बाहेर समायोजनास नकार देऊन सुद्धा त्यांना जबरदस्तीने मुंबई बाहेरील जिल्ह्यात समायोजन केले जाणार आहे. मुंबईतील 6 शिक्षक संघटनांच्या बुधवारी झालेल्या बैठकीत मुंबई शिक्षक संघटना समन्वय कृती समिती गठीत केली. या समितीच्या माध्यमातून 2 मे रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण निरीक्षक कार्यालयाबाहेर आंदोलन केले जाणार असल्याचे पुरोगामी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष तानाजी कांबळे सर आणि शिक्षक भारतीचे अध्यक्ष सुभाष मोरे सर यांनी सांगितले आहे. शिक्षकांनी समायोजनास विरोध केला म्हणून समुपदेशन शिबिर घेण्यात आले, समायोजन नियमानुसार केले आहे असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक शिक्षण विभाग यांनी या माध्यमातून कळविलेलं आहे. अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी ही दैनिक लोकमतच्या सौजन्याने आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. मुंबई आवृत्तीमध्ये पान क्रमांक 4 वर 2 मे 2025ला आलेली ही एक महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.